नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नाही, कुठं अडलंय हे तिघच सांगू शकतात, मी सांगू शकत नाही. त्याच्यामुळं त्यांच्याकडनंही माहिती घेतली तर बरोबर होईल. पण आमचे सगळे अधिकार शिंदे साहेबांना. ठीक आहे.
मात्र पालकमंत्री पदासाठीची निश्चिती होत नाहीये. नेमकं
पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, ध्वजवंदन हे केलंच पाहिजे. ध्वजवंदन करणारा मंत्री असला पाहिजे. ध्वजवंदनाच्या दिवशी कुठचंही राजकीय अभिनिवेश न ठेवता ते ध्वजवंदन झालं पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. त्याच्यामुळं रायगड आणि नाशिकसाठी ध्वजवंदनासाठी जे कोण मंत्री असणार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध झाली.
डीपीडीसीच्या बैठका होत नाहीये, बरीचशी कामं रखडल्याचं देखील.
तर या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका आमची आहे की शेवटी शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सगळे अधिकार आम्ही दिलेले आहेत. शिंदे साहेब दोन्ही नेते मंडळींशी बोलून जो काही निर्णय करतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील. परंतु आजची यादी जी प्रसिद्ध झालेली आहे ती रायगडची ध्वजवंदनासाठी कोण असेल आणि नाशिकचं ध्वजवंदनासाठी कोण असेल ही ती यादी आहे.
नेमकं कुठे अडलंय की नाशिक आणि रायगड तटकरे यांचं नाव त्या लिस्टमध्ये आहे, नाशिकसाठी गिरीश महाजन यांचं नाव देण्यात आलं. काही दिवसांपूर्वी आपणच भरत शेठ पालकमंत्री होतील अशा संदर्भात
आज जी यादी प्रसिद्ध झाली ही पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर ध्वजारोहण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण कोण कुठे करणार आहे ह्याची यादी प्रसिद्ध झालेली आहे. आणि मागची देखील यादी हीच होती. मागच्या वेळी देखील रायगडला ध्वजवंदनासाठी अदितीताई तटकरेंची नेमणूक करण्यात आली होती आणि नाशिकला गिरीश महाजन साहेबांची करण्यात आली होती. याचा अर्थ नाशिकचा पालकमंत्री जाहीर झाला आहे किंवा रायगडचा पालकमंत्री जाहीर झाला आहे असं कुठेही वाटून घेण्याची काही आवश्यकता नाही. ही झेंडावंदनासाठीची यादी आहे. आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या भरतशेठ गोगावलेंचा विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भुसेंचा झाला पाहिजे. आजही मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे. परंतु याचे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात. मी मांडलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे. आणि आजची यादी जी आहे ही पालकमंत्र्यांची यादी नसून रायगड आणि नाशिकची यादी ध्वजवंदनासाठी कुठच्या मंत्र्याला नेमलेला आहे त्या मंत्री महोदयांची ती यादी.
तर आता जवळपास सात आठ महिने उलटून गेले.
मला उभ्या उभ्या तिथं विचारण्यात आलं, निम ना निमाच्या कार्यालयाच्या बाहेर बहुतेक आपणच विचारलं की तुम्हाला असं काय वाटतं की नाशिकचं पालकमंत्री कोण व्हावं. त्याच्यावर मी असं म्हटलं की नाशिकचे पालकमंत्री करण्याचे सगळे अधिकार हे शिवसेनेने एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. तो शिवसेनेचा अधिकार अबाधित आहे. पण माझं वैयक्तिक सहकारी म्हणून जर मत विचाराल तर दादा भुसे पालकमंत्री व्हावे ते माझं मत आहे.
आणि परत करेक्ट असं करून सांगतो. चला.